नमस्कार. घरात पूजा असते त्यावेळेला गुरुजीसुद्धा तिथे आलेले असतात. गुरुजी खूपच नंदिनीचं कौतुक करतात. त्याच वेळेला काव्या तिथे मोकळ्या गळ्याने आलेली असते. काव्याच्या गळ्यात नसणारं मंगळसूत्र बघून गुरुजी म्हणतात, हे काय चाललंय? अगं मंगळसूत्र तू काढून ठेवलंयस, मंगळसूत्र. अगं मंगळसूत्र तुला काढून ठेवण्याची दुर्बुद्धी कशी काय सुचली? तेव्हा मात्र काव्या बोलते, हे बघा, मला या बंधनात राहायचंच नाही आणि माझ्यावरती कुणीही ही बंधनं लादण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र पार्थ काव्याला बोलतो, काव्या प्लीज, गुरुजींशी या भाषेत बोललेलं मला आवडणार नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि पार्थला बोलते, पार्थ तुम्ही प्लीज, तुम्हाला तर माहिती आहे मला या सर्व गोष्टी नाही पटत, तरीसुद्धा जर का तुम्ही असंच वागणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या तुमच्या तोंडाला आवर घाला, तुम्ही काय वागताय कळतंय का? तेव्हा मात्र नंदिनी पार्थला बोलते, पार्थ एक मिनिट, काव्या काय चाललंय तुझं? हा कसला मूर्खपणा आहे तुझा? काव्या खरं तर मला तुझी ही गोष्ट पटलेलीच नाही. काव्या तू असं कसं काय वागू शकतेस? खरं तर तू स्वतःच्या मनाला विचार, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. असं वागून तुला काय मिळतंय? तू मंगळसूत्र का काढलंस? तेव्हा मात्र काव्या बोलते, मी मंगळसूत्र काढलं नाही, खरं तर मी काढून ठेवलं होतं आणि मी घालणार सुद्धा होते, पण मला ते मंगळसूत्र असलं काय आणि नसलं काय काहीच फरक पडत नाही. तेव्हा मात्र काव्या चांगलीच हादरते. काव्याला काय बोलावं तेच कळत नाही. काव्या अगदी गप्प असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मालिनी बोलते, काव्या पहिल्यांदा आत जा आणि लवकरात लवकर मंगळसूत्र घालून ये. तेव्हा काव्या बोलते, मला नाही माहिती माझं मंगळसूत्र कुठे आहे ते. इकडे नंदिनी किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेला तिथे रम्या आलेली असते आणि नंदिनी रम्याला बोलते, रम्या खरं खरं सांग, काव्याचं मंगळसूत्र तूच गायब केलंस ना? तेव्हा लगेच रम्या बोलते, नंदिनी अगं काही काय आरोप करतेस? आरोप करण्याआधी विचार तरी कर, खरंच तुझं हे वागणं बरोबर आहे का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हे बघ रम्या, मी सगळं काही मान्य करेन, पण जर का तू माझ्या काव्या आणि पार्थच्या संसारात लुडबुड करत असशील तर मी ते मान्य करणार नाही.
तुला काय वाटलं, तू माझ्या काव्याचा संसार मोडून स्वतः पार्थला मिळवशील, तर तसं होणार नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, नंदिनी प्लीज असं काहीतरी बोलू नकोस. तेव्हा नंदिनी बोलते, रम्या मला सगळं काही समजतंय, मला काही कळत नाही अशातला भाग नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, कितीही काही प्रयत्न केलास तरी मी माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त होऊ देणार नाही. आणि ती रम्याचा हात पकडत तिला गुरुजींसमोर रम्याला फरफटत आणल्यामुळे वसुआत्या नंदिनीवरती चिडते.
रम्याला.
त्यावेळेला नंदिनी वसुआत्यावरती आवाज चढवते आणि वसुआत्याला म्हणते, वसुआत्या प्लीज, प्रत्येक वेळेला दुसऱ्यांचे संस्कार काढत असता पण स्वतःच्या मुलीवरती संस्कार करायला विसरलात, असं ती ठणकावून सांगते. तेव्हा वसुआत्या म्हणते, नंदिनी मला माझ्या मुलीबद्दल काही सांगू नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुमच्या मुलीबद्दल काही सांगू नकोस, माझ्या बहिणीचं मंगळसूत्र चोरताना तिला काहीच कसं वाटलं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा वसुआत्या, मी काहीही सहन करेन पण माझ्या बहिणीचं मंगळसूत्र गायब करण्याची हिंमत हिची झालीच कशी काय? आता हिने स्वतःहून सगळ्यांना सांगावं, नाहीतर खूप मोठी परिस्थिती उद्भवेल. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई अगं काय चाललंय तुझं? हिने रम्याने माझं मंगळसूत्र गायब केलं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो तुझं मंगळसूत्र हिनेच गायब केलं आणि याची मला पूर्णपणे खात्री आहे. रम्या आता तू बोलतेस की मी सर्वांना सांगू? तेव्हा लगेच रम्या बोलते, प्लीज माझ्यावरती काही आरोप करायची गरज नाही, मी काव्याचं मंगळसूत्र गायब केलेलं नाही. तेव्हा मात्र उलट्या हाताची सणसणीत कानाखाली नंदिनी देते आणि तेव्हा मात्र रम्या खूपच बावचळते. त्याच वेळेला वसुआत्या नंदिनीवरती हात उचलायला जाते. तेवढ्यात मात्र जीवा वसुआत्याचा हात धरत म्हणतो, एक मिनिट वसुआत्या, नंदिनी कधीच खोटं बोलत नाही आणि कधीच त्या खोटं बोलणार सुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची वसुआत्या, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आणि लवकरात लवकर सगळं काही क्लिअर होणारच. तेव्हा लगेच नंदिनी वसुआत्याला म्हणते, वसुआत्या मला कळतंय तुम्हाला राग आलाय, पण प्लीज तुमचा हा राग बाजूला ठेवा आणि माझ्या मनाचा विचार करा. वसुआत्या मी का खोटं बोलेन? मला खोटं बोलून काय मिळणार आहे वसुआत्या प्लीज. तेव्हा मात्र वसुआत्या रम्याला बोलते, रम्या हे सर्व काय आहे? वसुआत्या स्वतःशीच बोलते, वाट लावला ना या पोरीने. खरं तर या पोरीने मंगळसूत्र चोरायची गरजच नव्हती, मी सुद्धा हिला साथ दिली. आता काय करावं तेच कळत नाही. ही नंदिनी का आता शांत बसत नाही, ही नंदिनी सर्वांसमोर तमाशा करणारच. तेवढ्यात मात्र वसुआत्या लगेच नंदिनीला बोलते, नंदिनी तुझ्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, वसुआत्या आता काही सांगितलं तरीसुद्धा मी तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि पुराव्याचं जर का बोलत असेल तर तुमची मुलगी स्वतःच्या तोंडानेच कबूल करेल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा वसुआत्या, मी जे बोलते ते खरं आहे. तेव्हा मात्र गुरुजी रम्याला विचारतात, रम्या जर का मंगळसूत्र खरोखर घेतलं असशील तर स्वतःहून मान्य कर, कारण तुझी ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतीयस रम्या, स्वतःला सावर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडते आणि रम्या बोलते, मी मंगळसूत्र घेतलं नाही. तेव्हा मात्र नंदिनी सगळ्यांना बोलते की आत्ताच्या आता हिची बेडरूम चेक करावी, हिची जर का बेडरूम चेक केली तर कदाचित तुम्हाला पुरावे भेटतील. आणि खरोखर नंदिनीच्या सांगण्यावरून जीवा लगेच बोलतो, हो रम्याची बेडरूम नक्कीच चेक करावी, कारण आपल्याकडे पर्यायच नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच घाबरते आणि रम्या बोलते, वाट लागली, आता सगळं काही माझ्या हातातून निघून गेलं. तेव्हा रम्या बोलते, प्लीज माझी बेडरूम चेक करायची काय गरज आहे, उगाचच तुम्ही माझी बेडरूम चेक करताय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अगं रम्या काही केलं नाहीस ना, मग कशाला काळजी करतेस, अगं सगळं काही व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, तू जर का काहीच केलेलं नाहीस तर तुझ्यासमोर सगळं सत्य येणारच. अगं तू जर का चोरी केलीच नाहीस तर तू थांब ना, आणि जर का मी खोटी ठरले तर मी सर्वांसमोर तुझी माफी मागेन. इकडे जीवाने रम्याची खोली चेक करायला घेतलेली असते, सगळेजण खोली चेक करत असतात. तेव्हा तिथेच एका कपामध्ये रम्याने मंगळसूत्र लपवून ठेवलेलं असतं आणि ते नंदिनी जाऊन नेमका तो कप उचलते आणि त्या कपामध्ये असलेलं मंगळसूत्र नंदिनी सर्वांना दाखवते. त्यावेळेला मालिनी रम्याजवळ जाते आणि रम्याला बोलते, रम्या तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, असं का वागलीस तू रम्या, बोल रम्या बोल. तेव्हा मात्र रम्या बोलते, बस झाला, उगाच माझ्यावरती आरोप करू नका, इथे कुणीतरी ठेवलं असेल मंगळसूत्र. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, रम्या अगं काय चाललंय तुझं आणि काय बोलतेस तू, अगं तू कसलाही विचार न करता कशी काय बोलू शकतेस. तेव्हा मात्र रम्या चांगलीच हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर रम्याला मालिनीने तरी चांगली शिक्षा करायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.